केशरानंद उद्योग समूहाचे संचालक तथा दोंडाईचा नगरपालिकेचे माजी नगरसेवक रविराज ज्ञानेश्वर भामरे यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय साहित्य वाटप. याबाबत अधिकृत असे की आज दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजी दोंडाईचा येथील केशरानंद नगरात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम शुभारंभ या ठिकाणी करण्यात आला. तर केशरानंद उद्योग समूहाचे संचालक तथा दोंडाईचा नगरपालिकेचे माजी नगरसेवक रविराज ज्ञानेश्वर भामरे यांच्या वाढदिवसानिमित्त वडिलांच्याच पावलावर पाऊल ठेवून मुलाने देखील समाजकार्यात अग्रेसर होत समाजाचे आपण काही देणे लागते म्हणून समाजहित उपक्रम राबविण्याचा मानस ठेवला असून त्यानुसार आज या दप्तर वाटप, शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी शुभारंभ करण्यात आला. वाढदिवसाचे औचित्य साधत सदर या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. तर संपूर्ण दोंडाईचा सिंदखेडा तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी पार पडणार आहे. केशरानंद उद्योग समूहातर्फे ऑगस्ट महिन्यात शेतकऱ्यांसाठी कामगंध सापळे वाटप करण्यात आले. यापूर्वी अतिवृष्टीमुळे शेतकरी, शेतमजूर, गोरगरीब संकटात असल्याने केशरानंद उद्योग समूहाचे प्रमुख तथा माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष ज्ञानेश्वर भामरे यांच्या संकल्पनेतून त्यांचे ज्येष्ठ सुपुत्र केशरानंद समूहाचे संचालक तथा माजी नगरसेवक रविराज ज्ञानेश्वर भामरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सिंदखेडा मतदारसंघातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शालेय दप्तर वाटप कार्यक्रम घेण्यात आला. त्याचा शुभारंभ आज 5 ऑक्टोबर 2024 पासून करण्यात आला असून याचा विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणात लाभ होणार असून विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणापासून वंचित राहू नये हा उद्देश डोळ्यासमोर ठेवत रविराज भामरे यांनी या उपक्रमास सुरुवात केली आहे. तर या प्रसंगी या ठिकाणी माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष तथा केशरानंद उद्योग समूहाचे प्रमुख ज्ञानेश्वर आबा भामरे, केशरानंद उद्योग समूहाचे संचालक तथा दोंडाईचा नगरपालिकेचे माजी नगरसेवक रविराज ज्ञानेश्वर भामरे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे कामराज भाऊसाहेब निकम, डॉक्टर रवींद्र देशमुख, ललित वारुडे, शानाभाऊ सोनवणे आदी सर्व पदाधिकारी, सिंदखेडा तालुक्यातील विविध गावातील सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शेतकरी, सामाजिक कार्यकर्ते यांनी या ठिकाणी रविराज भामरे यांना त्यांच्या पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर या ठिकाणी येत्या काळात सिंदखेडा मतदारसंघातून ज्ञानेश्वर भामरे हे भावी आमदार असून त्यांच्या नेतृत्वात या ठिकाणी सिंदखेडा मतदारसंघाचा कायापालट होईल असा विश्वास या ठिकाणी अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला.
आजची जी कल्पना आहे, खरं म्हणजे बापूसाहेब, ही सर्व कल्पना महेंद्र सर यांनी दिलेली आहे. म्हणजे शाळे विद्यार्थ्यांना बुवा यावर्षी अजून दप्तर आणि पुस्तकं पण मिळालेली नाही आणि म्हणून आपण प्रत्येकाचं विद्यार्थ्यांना जर दप्तर दिले तर फार बरं होईल. आणि म्हणून खरं म्हणजे योगायोग असा आहे की 5/10/2012 या दिवशी, वकील साहेब, 5/10/2012ला आदरणीय अजितदादा इथं आले होते, सुरेश भाऊसाहेब, दिलीप भाऊसाहेब आणि कामराज भाऊसाहेब. त्या दिवशी आपण शवपेट्यांची वाटपाची सुरुवात केलेली होती. रामसिंग नाना, तुम्ही त्या कार्यक्रमाला होते, राजू दादा पण होते, फक्त भाऊसाहेब नव्हते. रवी बेटा होता, आमचे शानाबन होते, रामभाऊ काका होते, भूपेंद्र धनगर असतील, प्रकाश तात्या असतील, भीमराज नाना. आणि परवा आमच्या गावाची, संपूर्ण गावाची मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये बापूसाहेब, दिलीप बापू इथं उपस्थित आहे. आमचा कुणाल अजून आला नाही, शिरपूरला आहे. आमच्या सगळ्या एक गावाने की बा आपण 2004 साली एकत्र गाव केलं होतं आणि 9 ग्रामपंचायतीचे मेंबरमध्ये 9च्या 9 लोक प्रत्येक समाजाचे घ्यायचे. तसा आपण 2024ला नाथा भाऊसाहेब तशी कल्पना दासभाऊ दादा यांनी मांडली आणि आमच्या संपूर्ण गावाची परवाच्या दिवशी मिटिंग झाली. पोलीस पाटील साहेब देवीची या ठिकाणी उपस्थित, डॉक्टर बोरसे, ओडचे आमचे पंचायत समितीचे माजी सभापती चिन्हा गिरासे, जॉबा सर्वच उपस्थित, म्हणजे तोलामेलाचे विजूसह बलकार पत्रकार सह नरू बापू असतील टाकरखेड्याचे किंवा खलण्याचा आमचा महेंद्र शेवटी बसलेला आहे. सर्वच आपण अत्यंत अनिताताई, सर्वच तोलामोलाचे कार्यकर्ते प्रमुख एक 200 लोकांना, 100-200 लोकांना बोलून आपण हा कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये जाऊन करायचा. आणि त्या पद्धतीने आज म्हणजे रविराज खरंच नशीबवान म्हणावं लागेल. त्या दिवशी 12 वर्षापूर्वी एक तपानंतर पुन्हा आपण लोकांना काही ना काही द्यायची या तालुक्यामध्ये सुरुवात केली. 12 वर्षापूर्वी जी शवपेटीचं सुरुवात आपण केलं ते आजपर्यंत अखंडितपणे ज्या ज्या गावाच्या ग्रामपंचायती बिनविरोध होतात त्या सगळ्या ग्रामपंचायतींना आपण सगळ्याच ग्रामपंचायतींना बिनविरोध होणाऱ्या ज्या ज्या निवडणुका लागतात तेव्हा आपण त्यांना या ठिकाणी शवपेटींचं वाटप करत असतो.
मी परवा सुरेश भाऊसाहेबांना आणि दिलीप भाऊसाहेबांना घरी जाऊन भेटलो आणि भाऊसाहेबांना सांगितलं की बुवा असं असं आहे, माझी इच्छा आहे आणि मी 2004 साली निवडणूक लढवली, त्याच्यानंतर आजपर्यंत तालुक्यामध्ये काम करत आलेलोच आहे. दिलीप भाऊसाहेब आणि सुरेश भाऊसाहेब मला म्हणाले काँग्रेसमध्ये प्रवेश करून घ्या. म्हटलं काँग्रेसमध्ये सध्या तर प्रश्न नाही, मी राष्ट्रवादीमध्ये जिल्हा परिषदेच्या सदस्याचा राजीनामा देऊन प्रवेश केला होता. आणि महेंद्र म्हणाले त्याप्रमाणे दुर्दैवाने म्हणा किंवा आमच्या सुदैवाने म्हणा, लगेच 15 दिवसामध्ये सगळंच काही बदललं आणि म्हणून ते आज काही सांगू शकत नाही, परंतु या तालुक्यामध्ये काम करण्याची आणि या तालुक्यामध्ये जे भूत बसलेलं आहे ते भूत सगळ्यांच्या या इच्छेनुसार आपल्याला या ठिकाणी येऊन हद्दपार करायचं आहे. जो अन्याय लोकांच्यावर चाललेला आहे तो अन्याय संपवण्यासाठी काही ना काही घडवण्याच्यासाठी पण मला या ठिकाणी काम करायचं आहे. तर मला आमचे ज्येष्ठ बंधू म्हणून दोन्ही भाऊसाहेबांनी सल्ला असा दिला की तुम्ही असा दुसरा काही विचार करू नका, वेळ काय ते काय नाही त्याच्यावर आपण सगळं बघू, परंतु या तालुक्यामध्ये जे चाललंय ते प्रत्येक माणसाला प्रत्येक गावागावामध्ये तट कसे पडतील याचा प्रयत्न केला गेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी माझी एकच जनतेला एकच विनंती आहे की 2004 पासून जर आपण बघितलं तर 4 वेळा आमदार झाल्यानंतर सुद्धा या तालुक्यातले तिन्ही बंधारे, सुलवाळे असेल, सारंगखेडा असेल, प्रकाशा असेल, आजही पाणी त्या ठिकाणी आहे, परंतु ते पाणी तुमच्या शेतापर्यंत आलेलं नाही. आणि म्हणून हे पाणी यांची इच्छा अशी आहे की या तालुक्यातला शेतकरी जर सक्षम झाला तर आपल्या दरवाजे कोणी येणार नाही. आणि म्हणून ज्याचा विकासाचा दृष्टिकोनच नाही, 100% प्रकाशा बुराई बॅरेजचं जे धरण आहे ते 100% अजितदादांनी माझ्या सांगण्यावरून केलेलं आहे. ते सगळे कागदपत्रे येणाऱ्या निवडणुकीच्या पूर्वी कामराज भाऊसाहेब आपण देऊ जनतेला. ललित दादा इकडे या, ठेवून न काम करणारे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना एकत्रितपणे तुम्ही म्हणतात त्या पद्धतीने पराभव करायचा आहेच, त्याच्यात दुमत नाही. परंतु या ठिकाणी जे काही आपण बघत आहात फक्त द्वेषाचं राजकारण. शानाभाऊ सोनवणेंनी जिल्हा परिषदमध्ये काम करत असताना काही कारण नसताना खोटा गुन्हा म्हणजे त्यांचे आंदोलन केलं, विद्यार्थ्यांच्या शाळेला शिक्षक नसल्यामुळे तरी त्यांना जेलीमध्ये पाठवण्याचं काम नानासाहेबांसारख्या आज 87 वर्षाच्या माणसाला अनेक दिवसापासून किती गेल्या 5 वर्षापैकी 3 वर्षे नानासाहेब आज दोंडाच्या मध्ये नाहीत, अशा प्रकारच्या खोट्या केसेस करण्याचं काम, हे काम करण्यासाठी माझं असं म्हणणं आहे की या ज्या प्रवृत्ती आहेत त्याला ठेचण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रपणे, मी आत्ताच संदीप दादा आले होते, त्यांना विचारलं तुमचं वय काय, ते म्हणे 52. भाऊसाहेबांना विचारलं काय, म्हणे 56. म्हटलं माझं 63 झालेलं आहे, म्हणून थोडासा विचार करा असं मी त्यांना सांगितलं. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण सगळेजण मिळून त्यांचा पाटा पाडणारच आहेत, त्याच्यामध्ये काही वाद नाही. तुम्ही एक नेरेटिव्ह फार मोठ्या प्रमाणात पसरवलेला आहे भाऊसाहेब, म्हणजे तुम्ही म्हणे म्हणजे लोकांनी की दोन असं नका करा की 2 नको पाहिजे, 4 नको पाहिजे. मला सांगा, मागच्या वेळेस फक्त संदीप दादा एकटे होते, शनाभाऊ सोनवणे होते, 3 उमेदवार मागच्या वेळेस पण होतेच. म्हणजे निवडणूक ग्रामपंचायती जरी असली तरी तिच्यामध्ये पण उमेदवार 1 2 राहतील, 3 राहतील, हे काही सांगता येत नाही. मतदान करायचं कोणाला? आता 2014चा मी तुम्हाला किस्सा सांगतो. 2014ला शिवसेनेचे उमेदवार होते राजेंद्र रामसिंग गिरासे, बीजेपी होते जयकुमार भाऊ, काँग्रेसचे होते श्यामभाऊ सनेर आणि राष्ट्रवादीचे होते संदीप दादा बेडसे. शिवसेनेच्या उमेदवाराला फक्त 2,000 मते भेटू दिले भाऊसाहेब तुम्ही. आणि म्हणून 4 उमेदवार असताना शिवसेनेला फक्त 2,000 मतं मिळाली होती. म्हणून बाकीचे त्यांना मतं देताना लोक विचार करून देतात की कोणाला मतं द्यायला पाहिजे, आणि म्हणून तो नरेटिव्ह फार मोठ्या प्रमाणात पसरलेला आहे. 2004 साली ललितदा एकूण 27 उमेदवार होते. मला पक्षाचं तिकीट मिळालं, राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस एकत्र होती. मला वाटलं आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र असल्यामुळे मला तिकीट मिळालं, 100% माझा सिंदखेडा मतदारसंघात विजय होईल. 27 उमेदवारांपैकी आमच्या आदरणीय संजीवनीताई अपक्ष निवडणूक लढल्या, प्रकाश पाटील अपक्ष निवडणूक लढले, दत्तू अण्णा अपक्ष लढले, रामकृष्ण तात्यांना शिवसेनेचं तिकीट होतं, विजयसिंग बापूंना समाजवादी पक्षाचं तिकीट होतं. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्यावेळेस मला पक्षाचे तिकीट असताना माझी सभा पवार साहेबांची 20,000 लोकांची झाली, परंतु इथं जे बसलेले आहेत ना दोन भाऊसाहेब, दिलीप भाऊसाहेब आणि सुरेश भाऊसाहेब अण्णासाहेबांचे मोरखे होते या तालुक्यातले. दोघांनी अशी काय करामत केली, आमची 20,000ची सभा, अण्णांची 200 लोकांची बी सभा नसायची, तरी अण्णा निवडून आणलं.
आणि म्हणून लोक केव्हा काय करतील मतदानामध्ये सांगता येत नाही. सभेला तितकं महत्व नसतं. बाळासाहेबांच्या सभा नेहमीच त्या काळी 10,000, 25,000, 50,000च्या खाली नसायच्या, परंतु मतदारसंघामध्ये फार कमी लोक त्यांचे निवडून यायचे. आजपर्यंत रावळ नेहमी षडयंत्र करून विजयी झालेले आहेत. षडयंत्र म्हणजे अनेक प्रकारचे षडयंत्र. मला आज मी चांगला कार्यक्रम विद्यार्थ्यांचा घेतला आहे, त्याच्यामुळे जास्तीचं न सांगता एवढंच सांगतो की रावळ जितकं षडयंत्र करू शकतं त्याच्या 10 पटीने मी सुद्धा करू शकतो. आणि म्हणून त्यांच्या समोर काही भोळं बाबळपणा करून चालणार नाही, तर तशा प्रकारचं सगळ्यांनाच काही करावं लागेल. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 31 वर्षे त्यांचे काका आदरणीय बापूसाहेब अपराजित होते. 20 गावांपैकी 15 गावांमध्ये माझं एकही मत नव्हतं. सगळं जोतडं, शेंदडं, सावरू, तावखेडा, वडद, चवडद, धावळे, अक्कलकोट, चुळाने, कडवाळे असे माझ्या या समाजाचं, माझ्या नातेवाईकाचं एकही मत नसताना 2000 मतांनी त्यावेळेस बापूसाहेबांना पराजित केलेलं होतं. आणि म्हणून मी पुन्हा सांगतो, लोकांचं मत ठरलेलं असतं, म्हणून त्याविषयी जास्तीचं न बोलता मी एकच आपल्याला सांगतो की आपण या माझ्या चिरंजीवच्या 12 वर्षानंतर आम्ही आजपासून जसं शेवपेटीचं काम चालू केलं तसं आता या विद्यार्थ्यांना दप्तर देण्याचं जिल्हा परिषदेच्याच खास शाळा, नगरपालिकेच्या आणि जिल्हा परिषदेच्या सर्व शाळांमध्ये येणाऱ्या 8 दिवसात 10,000 दप्तर आज येऊन गेलेली आहेत. अजून पुढची जी ऑर्डर आहे ती 7-8 दिवसात 4-5 फॅक्टरीमध्ये दिल्यानंतर ते पूर्ण होतील. आणि शक्यतो दसऱ्याच्या पूर्वी आपण शक्यतो प्रत्येक शाळेमध्ये जाऊन हे दप्तर वाटपाचं काम पूर्ण करणार आहोत. आपण सगळेजण आमच्या खरं म्हणजे महेंद्र सरांनी सांगितलं की आपल्याला कोणाचाच सत्कार बी नाही ठेवायचा. आपण एका बाजूला म्हणतोय की यावर्षी ओला दुष्काळाची शक्यता आहे आणि म्हणून आर्थिक मदत शेतकऱ्यांना द्यायची, म्हणून सगळ्यांना मी सगळ्यांचं प्रथमतः शब्दसुमनांनी स्वागत करतो. आणि आपण सगळे जण जे आलात तालुक्यातील सगळे कार्यकर्ते, जवळजवळ 87-88 गावांचे कार्यकर्ते मी माझ्या नजरेने बघतोय, आपण सर्वजण आलात, डोंगरगावच्या छोटूपासून तर आमच्या दादाबाईपर्यंत सगळ्यांचंच मी या मनापासून तीरसिंग गिल खर्द्याचा सगळ्यांचं मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मी पुनश्च आपल्या सगळ्यांच्या ऋणात राहील अशी ग्वाही देतो आणि थांबतो. जय हिंद.
ज्ञानेश्वर आबांमार्फत केशरानंद उद्योग मार्फत आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय बापूसाहेब रवींद्रजी देशमुख, दोंडाईचाचे माजी नगराध्यक्ष आदरणीय ज्ञानेश्वर आबा, माजी सभापती सुरेश भाऊसाहेब, माजी सभापती दिलीप भाऊसाहेब, ॲडव्होकेट भावसार साहेब, मंचावर रवी जाधव आहेत, राजूभाऊ देशमुख आहेत, विक्रमहून आलेले रामसिंग नाना आहेत, मान्य शानाभाऊ सोनवणे, रामभाऊ काका, जिल्हा परिषदचे सन्मान्य सदस्य ललित दादा, मंचावर सगळी ज्येष्ठ मंडळी आणि समोर तालुक्यात आलेले, विविध गावात आलेले सगळे आबांवर प्रेम करणारे मित्रमंडळी आणि खाली अनिता ताई अजून खुर्चीवर बसतच नाही. ताईंना लवकरच खुर्ची देण्यात येईल, त्याची व्यवस्था करण्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. आदरणीय अनिता ताई आणि डॉक्टर साहेब, बापूसाहेब, 2013ला मी जिल्हा परिषदला जेव्हा निवडून गेलो त्यावेळेस जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांची संख्या होती 1,53,000. तर या 10-11 वर्षाच्या कालखंडामध्ये जिल्हा परिषदची संख्या झालेली आता 50,000च्या बी खाली येऊन गेलेली विद्यार्थ्यांची. आणि अशा परिस्थितीत जिल्हा परिषदची शाळा ही चाललीच पाहिजे. आबासाहेब, तुम्ही एक स्तुत्य उपक्रम वाढदिवसानिमित्त जो आयोजित केला, म्हणजे 20,000 दप्तर तुम्ही वाटणार आहेत. लहान मुलांना शाळेत जाण्यासाठी कारणं लागतात. माझं दप्तर तुटलं, मी शाळेत जाणार नाही, मला वही नाही, मी शाळेत जाणार नाही. याच्यात अनेक पोरं हे शाळेत जाण्यासाठी उपकृत होतील हे 100%. परंतु मी तर म्हणतो एखादा पोरगा जरी शिकला, तुमच्या दप्तरामुळे त्याला जर एखादी डिग्री मिळाली तो एवढा मोठा आनंद राहील. वाढदिवसानिमित्त आपण पार्ट्या करतो, जेवण देतो, पैसे उडवतो, बाहेर फटाके उडवून देतो, परंतु एखादा पोरगा जर चांगला शिकला तर केशरानंद उद्योग समूहाला आणि रविराज भामरेला किंवा ज्ञानेश्वर आबांना जे पुण्य घडेल एवढं पुण्य कुठेच घडणार नाही. एवढं चांगलं काम आबासाहेबांनी केलं, त्याबद्दल मी आबासाहेबांचे धन्यवाद मानतो. आबा बोलले त्यांच्या भाषणाने की महेंद्र सरांची सूचना होती किंवा त्यांची ती आयडिया होती. महेंद्र सर एक आदर्श शिक्षक आहेत आणि त्यांच्या डोक्यातनं अशा चांगल्या चांगल्या आयडिया येणं हे स्वाभाविक आहे आणि अशी चांगली आयडिया महेंद्र सरांनी दिले, त्यांचे सुद्धा आभार मानतो. या महाराष्ट्राच्या बदलत्या परिस्थितीमध्ये या मतदारसंघात बदल झाला पाहिजे. या मतदारसंघाची दादागिरी, मुजोरगिरी, हुकुमशाही ही नेस्तनाबूत झाली पाहिजे. सगळ्यांनी मनाची खूणगाठ केली.
ज्ञानेश्वर आबांनी सांगितलं की माझं वय सगळ्यात जास्त आहे, कुणालाच काही अडचण नाही आबासाहेब. आमचं म्हणणं एक आहे की सगळे मिळून एकत्र लढू आणि आमदाराला पाडू, ही शपथ आपण घ्यायची, हेच माझं म्हणणं. विविध गावांना जातो, कुठेही बोललो नाही. ज्याला पक्षाच्या नेत्यांना मेरिट लावायचे ते लावतील. आबासाहेब महेंद्रजी बोलले की आबासाहेब झेंडा देऊन दिला. खरं म्हणजे तुम्ही भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला त्या दिवस तुम्हाला मी दावळ मंदाण्याच्या पूलवरच भेटलो होतो, तुम्ही प्रवेशच करू नका भाजपमध्ये. ये तो डुबती नाही है इधर की, पण तुम्ही येऊन गेले राजेंद्र देसलेंबरोबर आणि प्रवेश करून घेतला. कारण तिथं हिसकवणारा माणूस लागतो आबा, असा सरळ चालणारा माणूस तिथं चालणार नाही. आणि मी कसे 32 वर्षे काढले माझं मला माहिती, परंतु तो काळ गेला, ते माणसं गेले. आता बदलती परिस्थितीमध्ये आपण सगळ्यांनी एकत्र राहायचंय आणि येणाऱ्या दिवसाला सामोरे जाण्यासाठी फार मेहनत घ्यावी लागणार आहे. मला खूप आनंद झालाय. मी निघालो, माझ्या मागे आदरणीय श्यामदादा यांची सुद्धा गावाकडे चालू यात्रा निघाली, संदीप दादा सुद्धा यात्रेवर निघाले लोकांना भेटण्यासाठी. भेटलंच पाहिजे. लोकांना आग्रह करा, जास्तीत जास्त लोकांना समजलं पाहिजे की या मतदारसंघाला बदलाची किती गरज आहे. त्याच्यासाठी मी ज्ञानेश्वर आबांना सुद्धा विनंती करेन की तुम्ही सुद्धा यात्रा काढा, काय अडचण नाही. आणि कोणाच्या यात्रेत नाही जायचं तर माझ्या बरोबर चला, मी आपण दोघं तिघी जण बरोबर निघू, परंतु या मतदारसंघात परिवर्तन घडूया अशी मी सगळ्यांना विनंती करतो. आणि
अरे काय चाललंय? कोणी सांगाल बटा एक होई जावा. तुम्हाला सगळ्यांना वाटतं जयकुमारला पाडलं पाहिजे. हो, मला पण वाटलं पाहिजे. जो उमेदवार जयकुमारला पाडू शकेल त्याला मतपेटीमध्ये काढण्याचं काम या दोंडाईच्या शहरात भाऊ सर्व केलं. पण यांच्यावर भरोसा कसा ठेवायचा? हा कामराज आणि त्याच्या पोरका वेगळी यात्रा काढतो, संदीप दादाची वेगळीच यात्रा सुरू आहे, श्यामभाऊ सरेंची वेगळीच यात्रा सुरू आहे. दोंडाईच्या शहरामध्ये कोण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात शरद पवारांकडे आहे आणि कोण अजितदादांकडे हे देखील सांगतो. इतका घोळ या पुढाऱ्यांनी आपल्या माथी घालून ठेवले. हे आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना अत्यंत हे वाटतं. मी आबा, तुम्ही पुष्कळ शवपेट्या आतापर्यंत वाटल्या, चांगलं सामाजिक काम केलं.
या निवडणुकीमध्ये जो उमेदवार जयकुमार रावळाला पाडू शकेल त्याच्या विरोधात एक खूप मोठी फळी उभा करायचं, मला ते काम करायचं. आणि हे तीन तीन यात्रा काढणारे मला नाही वाटत जयकुमारची संघर्ष करू शकतील. काही याच्यात तर काही जयकुमारची खेळी नाही. तीन तीन यात्रा काढण्यात याचीही शंका आहे मला. हो, मी आज सगळ्यांसमोर सांगतो, जयकुमारला चितपट करू शकेल तर हा फक्त ज्ञानेश्वर भामरेच करू शकेल. आणि म्हणून जो हरवू शकेल जयकुमार रावळाला,
छत्रपती शिवाजी महाराज,
जो हरवू शकेल अशा माणसासोबत, अशा उमेदवारांसोबत आम्ही आहोत. माले काही राजकारण जमच नाही, आपले काही राजकारण माहीत कमावा नाही, माले काही कॉन्ट्रॅक्टर लेना नाही, माले काही समजत नाही, कॉन्ट्रॅक्ट लिहिलीच नाही. अरे हजारो करोडो रुपया कमावत आणि अर्ध्या अर्ध्या आमना पक्ष म्हणून ती त्याच पैसा रागान देणं काढतस नाही पाहिजे तो आम्हाला. ज्ञानेश्वर आबा असा माणूस आहे. रविराज, तुला देखील त्याच पावलावर पाऊल चालायचं आहे. औद्योगिक क्षेत्र असो, व्यावसायिक क्षेत्र असो, राजकीय क्षेत्र असो की सामाजिक क्षेत्र असो, आबाने कधी जात पुढे केली नाही, आबाने कधी जातपात मानली नाही. 12 बलुतेदारांना घेऊन चालणारा आबा हा संपूर्ण मतदारसंघामध्ये नाव्यापासून कोळ्यापर्यंत, वाण्यापासून मारवाड्यांपर्यंत सगळ्या समाजांमध्ये, आदिवासीपासून दलितांपर्यंत सगळ्या समाजांमध्ये हा आपला आबा हा सगळ्या प्राणप्रिय झालेला असा आबा आहे. म्हणून मला असं वाटतं तुम्ही यांच्या पावलावर पाऊल ठेवून पुढील मार्गक्रमण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला पुन्हा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक दप्तर, एक चांगल्या क्वालिटीचं दप्तर त्यांनी दिलं, त्याबद्दल मी रविराज भामरे आणि केशरानंद परिवाराचं खरोखर आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. एक चांगलं सामाजिक काम त्यांनी केलं. माझ्यातर्फे, आपल्या परिवाराचे प्रमुख आदरणीय डॉक्टर नानासाहेब यांच्यातर्फे मी रविराजला खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांना एक मोठा वारसा लाभला आहे. आता सांगितलं की आबासाहेबांसारखा एक वारसा लाभला आहे आणि इतका मोठा वारसा चालवायला परत ते पण सक्षम आहे. रविराज असो की शिवराज असो, एक चांगला काम आबासाहेबांच्या पावलावर पाऊल टाकून ते पुढे नेतात आहे आणि अजूनही पुढे नेतील. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक सर्व कार्य ते पुढे राहतील, यात मी त्यांना शुभेच्छा देतो.
आता जरी भाऊसाहेब म्हटले की राजकीय स्टेज नाही, पण सगळ्यांनीच राजकीय बोलले आणि मी नाही बोललो तर म्हणजे यांनी पळवाट काढली, तर मलाही दोन शब्द बोलावे लागतील. आपल्या तालुक्यामध्ये जो अन्याय होतोय साधारण 20 वर्षापासून जी व्यक्ती बसली जयकुमार रावळ, आपल्याला माहिती आहे की त्यांनी किती अन्याय केला आहे. जोपर्यंत नानासाहेब कार्यक्षम होते, काही सत्ता हातात होती आणि प्रबळ होते, तोपर्यंत नानासाहेबांनी त्यांचं कार्य पूर्ण केलेलं आहे. जनतेला, सिंदखेडा तालुक्यातल्या जनतेला, धुळे जिल्ह्याच्या जनतेला त्यांनी गुलामगिरीपासून मुक्त केलं आणि पुढची आमची जबाबदारी आहे. त्याच्यानंतर आम्ही काय करतोय, आमचे त्यांच्या नंतरची आमची पिढी आहे, त्यांनी त्यांचं कार्य केलं आणि आमचं काय आमच्यामध्ये सुद्धा आहे. आता आबासारखे एक धाडसी तडफदार नेतृत्व आहे. सगळेच जे जे राष्ट्रवादीमध्ये आहेत किंवा जे जे इच्छुक आहेत सगळ्या याच्यामध्ये, पण संदीप दादा असतील, कामराज भाऊसाहेब असतील, अजून इतर जे असतील, श्यामभाऊ आहेत, या सगळ्यांना आपल्याला वाटतं, सगळ्यांचा उद्देश तोच आहे की याची जी गुलामगिरी आहे आणि ते दादागिरी आहे, ती दादागिरी हाणून पाडायची आहे. आणि मला तर वाटतं त्याच्यापेक्षा सर्वसामान्य माणसाने ठरवलं आहे, सर्वसामान्य माणसाने ठरवलं आहे. मी पण ग्रामीण भागात फिरतो, मला रोज अनेक लोक भेटतात. शहरात तर मला शहराचा प्रत्येक भाग मी ओळखतो. ग्रामीण भागातल्या आणि संपूर्ण सिंदखेडा मतदारसंघातल्या लोकांनी ठरवलं की आता याला काढायला पाहिजे, ही वेळ आली आहे, लोकशाहीच्या हातून आता याला काढायचं आहे. आणि आपण काही म्हणू, उमेदवार जे राहतील, यांनी सांगितलं भाऊसाहेब सक्षम असेल तोच उमेदवार निवडून येईल, हे आपण जनता ठरवणार आहे. आम्ही जरी किती नेत्यांनी किंवा इतरांनी सांगितलं तरी शेवटी जनता ठरवेल की कोण जयकुमारला पाडू शकतो आणि तसं सक्षम नेतृत्व याच्यात कोणीतरी असणारच आहे. तर ते एक सक्षम नेतृत्व जनता स्वीकारेल आणि जनता त्यांना त्यांचा मार्ग दाखवेल. कोणत्या योजना झाल्या नाही, आता इथं बोलण्यासारखं फार नाही, अजून खूपच पुढे मोठं स्टेज आहे. जयकुमारने काय काय केलं त्याची दादागिरी तर आपण संपवणारच आहोत कोणत्याही परिस्थितीमध्ये.